नमस्कार, मी ऋषिका बोरा. Namaste Nanded या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत श्री शंकरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटन शुभारंभासाठी.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील चक्रवार, श्री शंकरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, Nanded इथे आमचं नवीन इमारतीचं वास्तू आहे. आज हे युनिट म्हणजे एक Institute of Arthroscopy and Joint Replacement म्हणून आपल्याला ओळखण्यासाठी आपण पुढे जाणार आहे, कारण की या युनिटमध्ये फक्त सांध्यांच्या विविध आजारावर आपण विविध उपचार म्हणजे औषधी उपचार, वेगळ्या प्रकारचे औषधी उपचार किंवा अत्याधुनिक सुविधा असल्यामुळे त्यात दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया किंवा जॉईंट रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया अशा पार पाडणार आहेत. हे एक डेडिकेटेड सेंटर म्हणून उभं राहण्याचा आपला एक मानस आहे. आणि आपल्या Nanded जिल्ह्यात व आजूबाजूच्या परिसरांमध्ये सांधेदुखीनी खूप रुग्ण त्रस्त असतात. त्यांच्यासाठी एक छत किंवा एक ठिकाण जिथे सांध्यांच्या विविध विविध विकारावर वेगवेगळे इलाज व्हावेत या उद्दिष्टाने आम्ही हे श्री शंकरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारलेलं आहे. आणि आज त्या वास्तूच्या उद्घाटनासाठी जगविख्यात ऑर्थोपेडिक सर्जन, आर्थ्रोस्कोपी आणि जॉईंट रिप्लेसमेंट स्पेशालिस्ट डॉक्टर सचिन तपस्वी आपल्यासोबत आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते आज इनॉग्रेशन होणार आहे. तरी यापुढील रुग्णसेवा 29 तारखेपासून पूर्व सुरू होईल. धन्यवाद.
यांचा पत्ता आहे गॅलेक्सी हॉस्पिटल समोर, बोरबन फॅक्टरी एरिया, Nanded. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.